हे राम लक्ष्मणची जोडी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, एकनाथ शिंदे हा मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री आहे आता, परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे, कार्यकर्त्याला वाढवलं पाहिजे, कार्यकर्त्याच्या अडचणी संकटात धावून गेलं पाहिजे, हे आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून हे राज्य समृद्ध करण्यासाठी आपल्या मागे श्री स्वामी समर्थ आहेत. पुन्हा जेव्हा मला बोलवाल तेव्हा वेळेच्या पूर्वी अगोदर या ठिकाणी एकनाथ शिंदे येईल, हा शब्द आपल्याला देतो.
सर्व वयोगटातील शालेय मुलांसाठी branded school bag, tiffin bag, college bag आणि पाउचेस आकर्षक कलर्स आणि डिझाईन्स मध्ये मिळण्याचे सोलापुरातील विश्वसनीय ठिकाण अक्षय बॅग स्टोअर्स. पत्ता: शॉप नंबर 9, जनता शॉपिंग सेंटर, नवी पेठ, Solapur. Mobile number 9011544455.